मी समर्थ. तर आज आहे अठरा नोव्हेंबर आणि आहे आधीचा बड्डे. तर आज आधीचा बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. चला, खुश का बरं आहे?
आज माझ्या बाजूच्या दादाचा बर्थडे आहे.
मग आपण काय करणार आहे आता? आह.
ह्यांच्यासाठी भेळ.
भेळ आणि केक पण आणलाय. थांब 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 थांब. चुरमुरे, चिंच आणि गूळ भिजवलेला, कांदा, शेंगदाणे, टोमॅटो, कोथिंबीर आणि फरसाण. ओरे बाळा, कांदा, तडका, जिरे, मोहरी, कसुरी मेथी, हिंग. बघा, घरच्या घरी डेकोरेशन चालू आहे.
आई काय करते?
फुगे लावते. हे जवळून दाखव मी कसे लावलेत बघ. ह्या भिंतीला ना फुगे चिटकत नाहीत, तुम्ही असा जुगाड केलाय.
पिन पिन घ्यायची, फुगेला लावायची, मग ही सोप्याला लावायची ना.
हा.
दाखव कसं करते. चला.
एक मिनिट. ही पिन, हा सर, हा फुगा खाली कुठं लागू द्यायचं नाही, नाही तर फुटतो असं. आणि इथं सोफ्याला लावायची.
आणि बड्डे बॉय बसा केलं तर आणि बुक
बसते बड्डे बॉय. बड्डे बॉयची खुर्ची सजवली आहे.
फुगे. आणि काटा पेनचं.
केलंय म्हणून
आता बरे.
अगं कधी आले तुम्ही? काल आले. मी नव्हते पूजा ए पूजाला गेले होते मी. जाऊन ते आणायला कोण नाही कोण. पप्पा काय करताय बाबा? पप्पा पप्पा म्हणजे येतच नाही. पप्पा
Happy birthday to you, happy birthday to you dear Aditya, happy birthday to you.
Piyusha, Tu separate.
आमचं बर्थडे सेलिब्रेशन झालं. तर ब्लॉगला इथंच थांबवते आता. सगळ्यांना बाय, शुभरात्री, शुभरात्री.